राधानगरी धरण परिसरात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे पाणी साठ्यात झपाट्यानं वाढ होत असून धरण 95% भरलंय. सध्या पाणी पातळी 345.36 फूट इतकी असून धरण पूर्ण क्षमतेनं भरण्यासाठी अवघे 2 फूट पाणी कमी आहे. काल 92% धरण भरलं होतं, मात्र गेल्या 24 तासात झालेल्या पावसानं धरण 95% भरलंय. गेल्या 33 दिवसांपासून उघडी असलेली सर्व्हिस गेट्स 2 दिवसांपूर्वी बंद करण्यात आली आहेत. दरम्यान वीज निर्मितीसाठी 1500 क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात कोसळणाऱ्या दमदार पावसाचा थेट परिणाम धरणाच्या साठ्यावर दिसू लागलाय. धरण 95% भरलं असून पाणी पातळी 345.36 फुटांपर्यंत पोहोचली आहे. धरण भरण्यासाठी पूर्ण क्षमतेची 347.59 फूट पातळी गाठण्यासाठी आता केवळ 2 फूट पाणी कमी असून आठवडाभरात धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. काल 92% धरण भरलं होतं, मात्र गेल्या 24 तासात झालेल्या पावसानं धरण 95% भरलंय.